आपण केलेलं आहे, कसं लागवड केलेली आहे, काय त्याला वापरलेलं आहे, त्याबद्दल आपण शेतकरी तुम्हाला आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला महाराष्ट्रभर सगळे विचारणार आहे. तर त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा.
आमचा मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव अठ्ठेचाळीस एकोणऐंशी अठरा.
बरं, आता हे जे शेवगा जे आपण पीक पाहतोय हे किती याच्या क्षेत्रामध्ये आहे?
फक्त अर्धा एकर आहे.
अर्धा एकर. बरं, अर्धा एकरामध्ये किती झाड आहे?
आता सव्वा तीनशे झाडं होते माझे, पण तुकडा वगैरे होऊन तीनशे झाडं कन्फर्म आहेत.
बर बर बर. आता हे किती बाय कितीवर लागवड केली याची?
आता ही लागवड सहा बाय दहा वरती लागवड आहे.
बर बर. आता ज्यावेळेस तुम्ही याचं मगाशी तुम्ही सांगत होते आम्हाला, आपण शेतकरी मित्र आपण काय नुसतं आपल्या कंपनीच्या खताची किंवा लिक्विडची जाहिरातसाठी नाही, शेतकऱ्यांना याच्यातून मार्गदर्शन पण भेटलं पाहिजे का लागवड कोणत्या पद्धतीने केली पाहिजे, तुम्ही रोप लावलं पाहिजे का बी लावली पाहिजे. आपण सरांच्याच माध्यमातून विचार, सर आम्हाला मगाशीच व्हिडिओ घेण्याच्या अगोदर सांगत होते का याचं बऱ्यापैकी बीचं संगोपन करून लावलं पाहिजे. रोपाला ज्यावेळेस लावतो ते ते मुळ्या राहतात तर त्याला खालूनच त्याची ते कोंब फुटून घेतात, त्याच्यामुळे त्याची जेवढी वाढ व्हायची, जेवढी ग्रोथ व्हायची ती होत नाही.
ते होत नाही, बरोबर.
हा, तर मग आपण सरांच्याच माध्यमातून विचारा, तर तुम्ही हे सगळं कसं नियोजन केलं आम्हाला या माध्यमातून सांगा.
तर आम्ही ना पहिलं बेड काढली, सहा बाय दहावर बेड काढलाय आणि त्याच्यावर आम्ही रोपाची लागवड केली.
बर बर.
ओडिशी जातीचं आमचं शेवगा आहे, ओडिशी.
ओडिसी ओडिसी थ्री.
हा, तर मागच्या म्हणण्याप्रमाणे मला थोडा प्रॉब्लेम आला.
बर बर. हा.
बेडवरती रोपं लावल्यामुळं त्याची मुळे ते वरतीच राहिले.
बर
त्याच्यासाठी काय करायला पाहिजे होतं, मी माझी चूक झाली की बी लावायला पाहिजे.
बर बर बर
रोप जरी लावलं तरी खड्डा घेऊन जर रोप लावलं तर काही हरकत नाही, पण आम्ही खड्डा न घेता बेडवर लावलं ते त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला मला.
बर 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 बर. हा, नाही त्याच्यानंतर मग तुम्ही खाली बेसल डोसला याला खत, नंतरचा भाग येतो खताचा, तर तुम्ही याला खत खाली खत काय वापरले?
हा, त्याला खत सुरुवातीला कोंबडी खत खास, त्याला पंचवीस बॅग टाकलं अर्ध्या एकरमध्ये मी.
कोंबडी खत किती बॅग टाकल्या? बर, अर्धा एकरामध्ये. हा, नंतर
हा, आणि माझ्याकडे शेणखत बिलकुल नव्हतं, शेणखत तर पाहिजे नव्हतं पण बिलकुल पण नव्हतं आणि नाहीच आहे.
बर बर बर
आणि नंतर मग त्याला लिंबोळी पावडर, सुपर दाणेदार आणि एक डी ए पी आणि अजून अजून कुठलं तरी एक मला सांगता येत नाही त्या खताचं एवढं नाव, एवढं मी बेसल डोस टाकला सुरुवातीला, त्याच्या लागवड केली आणि झाडं असे तीन फुटं झाल्यानंतर त्याची कटिंग केली.
बर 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 बर. हा हा. सुरुवातीला. हा हा. बर बर
तर पहिल्या वर्षी मला काही एवढं खास रिस्पॉन्स भेटला नाही.
बर. हा हा.
पहिला पहिल्या भार पहिल्या भार दुसऱ्या भारला पंधरा मार्चला मी झाडाची कटिंग केली, तिथून एकदम पॉवरमध्ये दुसरा दुसरा भार एकदम सक्सेस झाला.
पहिल्या पहिल्या बार. बर बर बर. अच्छा, बर. याला खाली आपलं जसं मला दादा सांगत होते, खाली याला भूमी अमृतच्या बॅग वगैरे खाली काही टाकेले तुम्ही
नाही नाही, ते आत्ता केलं, ते आत्ता ह्या वर्षी चालू केलं.
आता ह्या वर्षी चालू केलं मी.
या वर्षी?
हा, तुमच्या कंपनीचा मला काही परिचय नव्हता, त्या वर्षी माहिती झालं तर मग मी भूमी अमृत चालू केलं.
बर बर. हा हा. याला किती बॅग टाकेले साधारणतः?
आता भूमीच्या भूमी अमृत याला मी सहा बॅग टाकले, सहा बॅग टाकले.
याला याला मला याच्यातून एक डिफरन्स असा विचारायचा आहे व्हिडिओच्या माध्यमातून, जसं तुम्ही पहिलं म्हणले की आम्ही कोंबड खत टाकलं, बाकीचं केमिकल वगैरे टाकलं, ते सुरुवातीला टाकलं आणि नंतरचं आपलं भूमी अमृत खत टाकलं, याच्यात थोडंसं तुम्हाला काही असं तफावत
हे सुरुवातीला लागवडीच्या वेळेस, हे आता ह्या वेळेस
नाही नाही, खूप तफावत आहे, खूप तफावत.
वाटली का?
दुसरी जी दुसरी जी खत आहेत ना त्याचा पॉवर एकदम फास्ट येतोय, आणि लगेच त्याच्या रोगाला वगैरे बळी पडण्याचं थोडंसं रोगा बळी पडतं.
म्हणजे काय वाटली तुम्हाला नेमकी काय? हम्म हम्म बरोबर बरोबर.
पण हे जे आता भूमी अमृत वापरले, भूमी अमृत वापरलं, भूमी चार्जर बी नंतर यांनी मला दिलं, भूमी चार्जर सुद्धा वापरलं लिक्विड मध्ये.
हम्म लिक्विड. अच्छा, बर बर.
तर त्याच्यामुळे असं आहे की झाडाला तुम्ही पहा कुठं कुठं काय प्रॉब्लेम आहे का दिसतो का तुम्हाला?
सगळ्यात महत्वाचं कुठेही जसं आपण काय म्हणतो त्याला रोगराई किंवा कुठेही पाना बिना आपण जे म्हणतो त्याची ग्रोथ वगैरे पाना झाडा खोडामधलं जे स्टोरेज आहे ते पण पूर्ण परिपक्व आहे. आणि जसं मग तुम्ही बार जर सांगत होते तर तुमचा आता तिसरा बार आहे.
सर हे पंधरा जुलैला कटिंग केली मी, पंजा छाटणी असते ती, पंजा छाटणी केली आणि पंधरा जुलै ते आज समजा सात सात सप्टेंबर आहे, सात सप्टेंबर आज माझा बार तुम्ही पाहू शकता फुलाला आलेला,
बर हा बर हा बरोबर हा जुलै ऑगस्ट सप्टेंबर हा. तुम्ही पहा झूम करून दाखवू शकता.
सगळं फुलाला आलेला आहे.
म्हणजे एकंदरीत सर जेवढं तुम्हाला समाधानात कारक पाहिजे.
समाधान म्हणजे मी जोपर्यंत आता शेती करत जोपर्यंत तुमच्या कंपनीचं खत मिळेल मला तोपर्यंत मी कुठल्याही खताचा वापर करणार नाही.
हा हा या बात आहे. म्हणजे तुम्हाला याच्यातून थोडंसं काय आम्हाला शेतकऱ्यांना या माध्यमातून सांगा, तुम्हाला भूमी अमृत खताचं म्हणजे
भूमी अमृत म्हणजे जवळजवळ सगळं ऑर्गनाइज खत आहे आणि त्याच्यामध्ये असं आहे साईड इफेक्ट त्याचा कुठलाच नाही.
ऑर्गॅनिक मध्ये हो काहीच नाही. हा हो
हा, आणि जे शेणखत काम करतंय ते शेणखतापेक्षा जास्त पॉवरबाज काम करतंय.
बरोबर. त्या माध्यमातून
आता त्याच्यामध्ये काय आहे मला माहित नाही, पण शेणखतापेक्षा जास्त पॉवर आहे त्याला.
सगळ्यात महत्वाचं सर तुम्हाला आता ह्या निमित्ताने सांगाल, पाथर्डी तालुक्यामध्ये आमचे एक मरकड म्हणून शेतकरी आहेत, त्यांनी मागच्या वर्षी कांद्याला खत वापरलं होतं आपलं भूमी अमृत. आपण त्यांचा व्हिडिओ पण घेणार आहे, त्यांचे मनोगत पण घेणार आहे. ते सांगत होते सर ह्या वर्षी आम्ही त्या जागेवर कपाशी लावली आणि बाकीच्या जागेवर आम्ही भूमी अमृत खत टाकलं नव्हतं, त्या बाजूला पण कपाशी लावली आणि तिथं दहा सव्वीस वगैरे टाकलं, इथं पण दहा सव्वीस हे टाकून घेतलं. पण जिथं टाकलं ना त्या पहिलं जिथं भूमी अमृत वापरलंच नव्हतं ना त्या कपाशीची गुडघ्याच्या वर हाईट गेलेली नाही. जिथं मागच्या वर्षी कांद्याला तुमचं भूमी अमृत खत टाकलेली ती ती कपाशी आम्हाला डोक्याच्या वर लागेल.
साहेब, आपण यांना आहे ना, आपण यांना कांद्यासाठी पण आपलं भूमी
हा
आता मी टाकलेलं ना, माझी अजून दुसरी शेती आहे
अमृत दिलंय.
हा हा बर बर बर
मुळेवाडी, कर्जत तालुका, अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तिथं शेती मी त्या क्षेत्रामध्ये दीड एकर शेवगा लावलेला आहे.
बर
त्या शेवग्याचे बारा बाय सहाचे अंतर ठेवले आणि मध्ये काय केलंय, मध्ये मध्ये बारा बारा बायचं अंतर आहे ना, त्यामध्ये कांदे पेरले, सहा फुटा शेवगा लावलेला आहे.
बर बरोबर. हा हा
त्याला मी सगळं भूमी अमृत जवळजवळ बारा ते बारा ते पंधरा बॅगा टाकलेल्या आहेत मी.
हा मला दादाने ते कांद्याचे फोटो टाकलेले. हा कस काय कांदे कस काय ते?
बारा ते एक नंबर तुम्ही स्वतः येऊन पाहू शकता.
हा
कसं तुमच्या मी बोलण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्षात पहा
अच्छा
आता जायचंय तिकडेच.
आणि नंतर तुमच्या लक्षात येईल.
हा बर बर बर. म्हणजे एकंदरीत खताचे तुम्हाला चांगले रिझल्ट आले.
म्हणजे पहा, बोलण्यापेक्षा पाहण्यात फरक आहे ना.
शेतकरी मित्र, याच्यातून संदेश हाच आहे, म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना सांगत राहतो, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत राहतो का बाकीचा बोगस खर्च करण्यापेक्षा तुमच्या जमिनीला म्हणजे येता येताच मी दादांना सांगितलं तुम्ही गाडी थांबवा, मी तो तो पण व्हिडिओ घेणार आहे. तुम्ही जे जमिनीला रोडच्या कडीला जे झाडं आहेत ना त्यांचं पान घेऊन पहा, त्यांचं पान घ्या, त्या पानावर कुठंच नाग आलेली दिसणार नाही, तिथं कुठंच ती रोगाला बळी पडलेली दिसणार नाही. पण आपण एखाद्या क्षेत्रात गेलो, एखाद्या जमिनीवर गेलो, शेतात गेलो तर तिथं पाय तुम्ही कोणत्या पिकाचं पान घ्या, ते पान घेतलं का त्या पानावर पाक प्रत्येक पानावर फवारणीमुळं, केमिकलमुळं, रासायनिकमुळं जमिनीचा ऑर्गॅनिक सेंद्रिय कर्ब जो नसतो ते झाड रोगाला बळी पडतं. जसं मगाशी सर म्हटले का तुमच्या भूमी अमृत खतामुळं झाड रोगाला बळी पडत नाही.
मग मला याच्यातून सांगायचं तात्पर्य काय का जर रोडच्या कडीच्या झाडाच्या पानाला मग त्यांना काय फवारणी करत नाही कोणी, करतच नाही, काही विशेष येत नाही. पण आपल्या झाडाला जमिनीत फवारणी करून सुद्धा फवारणी करून सुद्धा रोगाला बळी पडतं. त्याचं कारण एकच, तर तुमच्या जमिनीत तेवढी स्टोरेज नसतं, तेवढी ताकद नसती, तेवढा ऑर्गॅनिक कार्बन शिल्लक नसतो. मग आपलं भूमी अमृत खत हेच काम करतं का शेतीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढेल आणि आपण त्याच्यावरच काम करतोय. आणि तेवढ्या एक पावडरच्या खतावर आज महाराष्ट्रभर आपलं नाव आहे. त्याचं कारण शेतकरी एवढा खुश आहे. तुम्हाला आज भरपूर कंपन्या मार्केटिंग करतात, भरपूर कंपन्या.